की एक ऑगस्ट हा पुण्यस्लो कैद्रा होणकर विद्यापीठाचा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापना दिवशी आपण बरेचसे पुरस्कार पुरस्कार बऱ्याचशा लोकांना आपण गौरवित करतो त्यामध्ये सगळ्यात मानाचा पुरस्कार तो म्हणजे पुण्यस्लो कैद्र होणकर सोलापूर विद्यापीठ जीवन गौरव पुरस्कार हा यावर्षी आपण पंढरपूर येथील संस्थापिका श्रीमती मंगला ताई शहा याला जाहीर झालेला आहे त्याची आता मी घोषणा करतो आणि मला वाटते त्या पुढे जाणार आहोत दृष्टीने पुणेशिरोध होमकर सोलापूर विद्यापीठाच्या या दिवशी वर्धापन दिवशी बरेचसे पुरस्कार दिले जातात आणि यामध्ये स्पेसिफिकली सोलापूर ही जन्मभूमी कर्मभूमी ऋणानुबंध असणाऱ्या महनीय व्यक्ती जीवनगौरव सन्मान करतो आणि जसं मी म्हटलं की या जीवन गौरव पुरस्कार हा श्रीमती मंगलते शहा यांना देण्यात येणार आहे त्यांना सामाजिक क्षेत्रामध्ये दिलेल्या महत्वपूर्ण एकनाथ योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात येत आहे पालवी संस्थेच्या माध्यमातून येत्या अनाथ बालकाचे संगोपन व त्यांना शिक्षण देण्याचे महत्वपूर्ण कार्य मोगल ते शाळ होत आहे या निमित्त विद्यापीठाच्या अधिकार मंडळाकडून जीवनगौरव पुरस्कार स्वीकारण्यासाठी त्यांना विनंती करण्यात आली त्यांनी सदर विनंती स्वीकारली आहे या पुरस्काराचं स्वरूप असं आहे रोख रक्कम रुपये एक्कावन्न हजार रुपये प्रतिचिन्ह गौरवपत्र शाल श्रीफळ अशा प्रकारचा हा सन्मान आहे आणि या विद्यापीठाचा पुणेश्वर गायलोबोडकर विद्यापीठाचा या वर्षीचा वर्धापन दिन शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा वा वर्धापन दिन आपण साजरा करणार आहोत हा सकाळी आठ वाजता ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाने सुरू होईल आणि त्यानंतर सकाळी दहा वाजता विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे या समारंभास मुख्य अतिथी म्हणून नॅशनल एज्युकेशन टेक्नॉलॉजी फोरम नवी दिल्लीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अनिल सहस्रबुद्धे तर प्रमुख अतिथी म्हणून एच एन एन सी मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरु डॉक्टर हेमलता बागला आणि आमदार श्री गोप्चंद परळकर हे उपस्थित राहणार आहेत तसेच यावेळी विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा आभारी सचिव डॉक्टर अतुल लकडे फायनान्शियल अकाउंट ऑफिसर महादेव खराडे डायरेक्टर बोर्ड ऑफ एक्झामिनेशन श्रीकांत अंतारे ही सर्व मंडळी उपस्थित राहणार आहेत आणि सर्व विद्यापीठाचा शिक्षक शिक्षकेत कर्मचारी आज पूर्ण विद्यापीठाचे कर्मचारी हजर राहतील त्याचबरोबर विद्यापीठाच्या विविध पुरस्कारासाठी प्रस्ताव मागवण्यात आले होते त्यानुसार तज्ज्ञ समिती ती गठन झाले आणि विविध पुरस्कारांची देखील यामध्ये निर्माण आहे याही पुरस्काराचे वितरण सुक्रार होणार आहे विद्यापीठाच्या वर्धापन दिनाच्या या सोहळ्याला विद्यार्थी शिक्षक प्राचार्य विविध अधिकार मंडळाचे सदस्य शिक्षणप्रेमी नागरिक यांनी उपस्थित राहावे असे आवाहन मी विद्यापीठात प्रशासनाक करतो आहे या पत्रकार परिषदेसाठी प्र कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मण रामा कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे वित्त व लेखाधिकारी जी ए महादेव खराडे परीक्षा संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे साहाय्य पोलीस सचिव सोमनाथ कांबळे जनसंपर्क अधिकारी राहुल बंजारे डॉक्टर अंबादास आदी उपस्थित असतील ते असे आहेत उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार हा विजे शिवधारी कॉलेज ऑफ आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स सोलापूर यांना गेला उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार प्राचार्य डॉक्टर विजय आनंद आठवले बालचंद इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी सोलापुर उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार महाविद्यालय डॉक्टर भाग्येश परवंत देशमुख वालचंद इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी सोलापुर उत्कृष्ट शिक्षक अधिकारी पुरस्कार वर्ग एक वो विद्यापीठाएँ मानकर श्री राजीव उत्तम कपाले कपालपाल पुण्य राज सोलापुर विद्यापीठ उत्कृष्ट शिक्षकतर कर्मचारी पुरस्कार वर्ग तीन विद्यापीठ डॉक्टर सिरीज पन श्यामराव पनकर वरिष्ठ लिपिक पुण्यस्व कैदर होकर सोलापुर विद्यापीठ उत्कृष्ट शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार व विचार अगेन विद्यापीठ कॅम्पस ये पुरस्कार श्री नाग नवनाथ नागनाथ साटे चौकीदार पुण्यस्व कैदर होकर सोलापुर विद्यापीठ लोक दर्शन मराठी चॅनलला ला करा बेल बटनला ला क्लिक करा व लाइक करायला विसरू नका